नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामध्ये जी पोलीस भरती 2024ची जाहिरात आलेली आहे त्याच्या संदर्भात. तर 5 तारखेपासून काय केलं की ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे. आता याच्यामध्ये असं झालेलं आहे की जे मराठा समाजाचे उमेदवार आहेत ते SEBC या कॅटेगरी अंतर्गत प्रवर्गाअंतर्गत फॉर्म भरू इच्छितात. तर त्या उमेदवारांना काय की आता तर सगळ्यात पहिले त्यांना काय करायला लागेल की पहिला त्यांना SEBCचं सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायला लागेल. आता सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायला जाताना तुम्ही बघाल की त्या विद्यार्थ्यांना असं होतं की त्यांना ते सर्टिफिकेट भेटत नाही, कारण की तसा अजून आदेश आलेला नाही आहे त्यांना, असं सांगण्यात येत आहे की सेतू कार्यालयाकडून किंवा जिल्हा प्रशासनाकडून असा आदेश आलेला नाही असं समजण्यात येत आहे. त्यामुळे काय करत विद्यार्थ्यांना काय करत आहेत की ते प्रमाणपत्र आहे ते देत नाहीत. आता इश्यू असा आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही बघाल की फॉर्मची डेट जी आहे ती जास्त दिवस नाही आहे. तुम्ही 25 दिवस अजून बघा की 25 दिवस अजून तुम्हाला फॉर्म भरायला वेळ मिळत आहे. आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांना काय करायचं, ते सर्टिफिकेट घ्यायचं आहे पहिलं, त्याच्यानंतर ना त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटही घ्यायला लागतं. म्हणजे हे सर्टिफिकेट पहिलं लागेल, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल आणि त्याच्यानंतर ते काय करू शकतात की फॉर्म भरू शकतात. आता ह्या गोष्टी ज्या आहेत ते 25 दिवसात जे काय 24 दिवस जे काय राहिले आहेत, 25 दिवस राहिलेले आहेत, तर या दिवसात त्यांना करणे आवश्यक आहे. अजून पण जर सपोज अजूनही परमिशन नसेल, काही काही ठिकाणी असेल, मला माहिती नाही, पण जसे जिथे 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 विद्यार्थ्यांनी माहिती दिली त्याच्यानुसार सांगत आहे की काय काय ठिकाणी त्यांना काय की परमिशन दिलेली नाही असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे काय करतात की ते सर्टिफिकेट देत नाहीत. तर लवकरात लवकर त्यांना काय करावं की परमिशन द्यावी, त्यामुळे ते विद्यार्थी काय करतील लवकरात लवकर ते सर्टिफिकेट घेतील, नॉन क्रिमिनलला अप्लाय करतील आणि मग हे होईल. कारण नॉन क्रिमिनलला येता येता 20-25 दिवस जातात, 20 दिवस येतात, लक्षात घ्या, तुम्हालाही माहिती आहे काय ती केस, 2 आठवडे तर कमीत कमी घेतातच ते, 2 आठवडे तर तिथे पकडा. तर त्यामुळं जर लवकरात लवकर जर यांनी जर हे सर्टिफिकेट दिलं तर ते विद्यार्थी पुढची प्रोसेस करून फॉर्म भरतील आणि त्यांना काय होतं की आता बघा हे पण होतं की नॉर्मली काय होतं की आता तुम्ही फॉर्म भरत आहात तर विद्यार्थ्यांना याच्यामध्ये पण कन्फ्युजन आहे की ते विद्यार्थी EWS मध्ये भरणार फॉर्म की SEBC मध्ये फॉर्म भरणार. तर हे पण मोठं कन्फ्युजन आहे की त्यांना कुठले फॉर्म कुठनं फॉर्म भरायला पाहिजे. तर बघा की आता याच्यामध्ये अजूनही जसे तुम्ही बघाल तर ऑफिशियली माहिती अशी कुठेच नाही आहे. प्रत्येकजण असं सांगत आहे की EWS मध्ये तुम्ही काय करू शकता की फॉर्म भरू शकता. काही जण सांगतायत, काही जण म्हणतायत की मराठा आरक्षण जे आहे ते फक्त SEBC मधूनच भरू शकता, मराठा जे हे आहे ते EWS मधून ते फॉर्म नाही भरू शकत. याच्यामध्ये अजूनही क्लॅरिटी नाही आहे की एक्झॅक्टली करायचं काय आहे ते. काही जण असं म्हणतात की ते दोन्ही सेपरेट आहेत, म्हणजे तुम्ही EWS मध्ये भरू शकता, SEBC मध्येही भरू शकता, त्या दोन्ही गोष्टी करू शकता असं म्हणण्यात येत आहे. तर याच्यावरती क्लॅरिटी काहीच नाही आहे कुठूनही. आता मी त्या संदर्भात एक मेल केला होता, तुम्हाला दाखवतो. मराठा आरक्षणाला जे मराठा आरक्षणासंदर्भात जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्या विद्यार्थ्यांनी EWS मध्ये फॉर्म भरला पाहिजे की SEBC मधून फॉर्म भरला, यासाठी मेल केला होता मी, जी हेल्पलाईन दिली आहे तिथे मी तुम्हाला सांगेल कुठे कुठे दिली. एक मिनिट मला वेळ द्या, मी तुम्हाला सांगतो.
ही वेबसाईट आहे बघा, ही वेबसाईट आहे. याच्यानुसार जर जाल तुम्ही, मी काय केलं की इथे गेलो, ही ॲक्च्युली त्यांची वेबसाईट आहे पोलीस भरतीची, महाआयटी ते गेलं. याच्यानुसार 31 तारीख ही शेवटची तारीख आहे. 31 तारखेनंतर तुम्ही फॉर्म नाही भरू शकत. आता याच्यामध्ये काय केलं की यांचा हेल्पलाईन जो नंबर आहे, हेल्पलाईन नंबर, मदत कक्षवाला नंबर, तर इथं काय केलं की मी यांना मेल केला. ओके, Maharashtra police recruitment.support.mahait.gov याच्यावरती फोन केला मी, याच्यावरती सॉरी ईमेल केला. आता हा ईमेल दाखवेल मी तुम्हाला इथं. तर याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की नमस्कार सर, मी एक मराठा समाजातील उमेदवार आहे. पोलीस भरती 2024 संदर्भात समजत नाही की EWS मधून फॉर्म भरा की SEBC मधून, तर मला याचं उत्तर द्यावं. तर यांनी उत्तर दिलं, गमतीशीर उत्तर दिलेलं आहे. आता गंमतच म्हणायला लागेल ही, की हे सांगतात की आम्ही फक्त टेक्निकल हे आहेत, तुम्ही जी काय मदत लागेल ती काय करा की जाहिरात पहा म्हणते. आणि जाहिरातीमध्ये असं बघाल तुम्ही, आता इथं जर बघा घटकनिहाय जाहिरात जर पाहिली तर याच्यामध्ये सपोज मी काय केलं की कुठलाही पकडलाही आणि बघा, तर याच्यामध्ये जर बघाल तर याच्यामध्ये कुठेही असं मेन्शन नाही आहे. आता ही झाली, त्याच्यानंतर सर्वसाधारण सूचनाही आहेत, त्याही बघूयात आपण. सर्वसाधारण सूचनाही आहेत, या सूचना आहेत या. ओके, बघा हे नियम दिलेले आहेत त्यांनी प्रत्येक याच्यानुसार. आता याच्यामध्ये कुठेही हे बाकीचे नियम आहेत, ते सर्वसाधारण सूचनाही होत्या, त्याही बघूयात आपण. मी तुम्हाला ते दाखवतो की त्यांनी सूचनाही दिलेल्या आहेत, अर्जासाठी सूचना दिलेल्या आहेत. तर याही पाहून बघितल्या मी, इथेही बघितलं मी, तर त्यांनी असं कुठेही मेन्शन केलेले नाही आहे की तुम्ही हे उमेदवार आहात तर काय करू शकाल, म्हणजे SEBC मधून भरू शकाल की EWS मधून भरू शकाल. कारण की पुढे जाऊन प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून विद्यार्थी इतकं कन्फ्यूज आहेत की एक्झॅक्टली करायला काय पाहिजे. हे एज वगैरे दिलेले आहेत, हे झालेलं आहे, त्या गोष्टी सगळ्या केलेल्या आहेत. ओके. आता इथे शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, सूट शारीरिक पात्रता दिलेली आहे, त्याच्यानंतर अन्य अर्हता दिलेल्या आहेत हे याच्यासोबत. त्याच्यानंतर ना बघा लेखी चाचणीचं दिलेलं आहे, चालक शिपाईचा डायरेक्ट सुरू केले हे. ओके, हे दिलेलं आहे. शेवटी बघूयात आपण काय आहे का, हे हमीपत्र दिलेले आहे ते. तर याच्यामध्ये बघा की कुठलेही या गोष्टी काय केल्या की यांनी मेन्शन नाही केलेल्या तसं. तर लवकरात लवकर यांनी काय करायला पाहिजे, या गोष्टी क्लिअर केल्या म्हणजे कसं की विद्यार्थ्यांना तो कन्फ्युजन जे दूर होईल आणि विद्यार्थी काय करतील की लवकरात लवकर काय करतील की याच्यामध्ये फॉर्म भरतील लवकर.